नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. खालापूर तालुक्यातील सारंग येथील शेतकरी ग्रामस्थ तर बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था मर्यादित यांच्या वतीने कामगार नेत्या श्रुती श्याम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली मे क्लेरिसेज SEZ private limited कंपनीकडून होत असलेल्या अन्यायाबाबत ह्या शेतकऱ्यांच्या जमिनी 20 ते 25 ते 30 वर्षापूर्वी कवडीमोल भावाने जमिनी खरेदी केल्या होत्या. शेतकऱ्यांना फक्त आश्वासनेच दिली. पुढच्या पिढीचा वारस हक्काच्या जमिनीवर काही एक प्रकल्प होत असेल तर त्यात सर्वप्रथम गावातील भूमिहीन शेतकरी ग्रामस्थ वर्गात सामावून घेणे गरजेचे आहे. पण कंपनीला बाहेरील ठेकेदाराची काय गरज आवश्यकता असावी? तर सर्वात मोठा धक्का म्हणजे फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. तो म्हणजे 20 एकर जमीन सर्वे नंबर 20/0 ही जागा गायरान शासकीय जमीन कशी खरेदी केली, ती गावाला परत करावी, स्मशानभूमीची जागा खुली करावी इत्यादी अनेक मुद्दे घेऊन ग्रामस्थ आजपासून खालापूर तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. तर कंपनीच्या व्यवस्थापनाने शेतकऱ्यांना गलिच्छ भाषेत संभाषण केलं आहे. त्यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी तरच उपोषण मागे घेणार आणि चर्चा करावी, अशा कामगार नेत्या श्रुती श्याम म्हात्रे म्हणाल्या.
आज आपण खालापूर तहसीलदार कार्यालयासमोर सारंग ग्रामस्थांच्या समवेत त्यांच्या जमिनीमध्ये 350 एकर जमिनीमध्ये एक क्लेरिस कंपनी नावाने एक मोठा टाउनशिपचा प्रकल्प येऊ घातलेला आहे आणि फार पूर्वीपासून त्या गोष्टीचं नियोजन होतं, परंतु आता खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांची वीट टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते काम सुरू, त्या प्रकल्पाला आमचा विरोध नव्हता, परंतु त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये आदरणीय दिबा पाटील साहेब, श्याम म्हात्रे साहेब यांनी जो काही आदर्श आपल्याला या ठिकाणी घालून दिलेला आहे की ज्या ठिकाणी शेतकरीची जमीन जाते तो त्या ठिकाणी त्याच्या भविष्यातील पुढच्या पिढीच्या घासापासून मुक्त होत असतो आणि त्यांच्या पिढीला, त्यांना मूळ शेतकऱ्यांना रोजगार मिळावा, त्यांना हाताला काम मिळावं आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा. आणि मोबदला या विषयावर मी आता बोलणार नाही, परंतु त्यांना आता चाललेला प्रत्यक्ष सहभाग कामामध्ये असावा. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांची जी बोलणी चालू होती त्यामध्ये एक समिती स्थापन झाली शेतकऱ्यांची आणि त्या शेतकरी समितीला ते संपूर्ण काम देण्यात येईल असं खोटं आश्वासन या कंपनीने त्या काळामध्ये दिलं आणि आज त्याची पूर्तता करत असताना अनेक गोष्टींना टाळाटाळ करताना कंपनी दिसते आणि कंपनीचं काम हे वॉर फुटिंगवर सुरू झालेलं आहे, परंतु कामगारांच्या हातामध्ये, शेतकऱ्यांच्या हातामध्ये फक्त दगड लागलेले आहेत. त्यांना तुम्ही राबवून आणि त्यांना शोषण करण्याच्या हेतूने कंपनीचा बघण्याचा दृष्टिकोन आहे की या ठिकाणी त्यांनी यावं, झाडू काढावी, खोदकाम करावं, तर ते त्या पद्धतीतले लेबर असतील तर ते देखील करतील, परंतु आपल्या भागातले आता शेतकरी विविध व्यवसायामध्ये आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना त्या त्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्या ठिकाणी न्याय मिळावा या अर्थाने खऱ्या अर्थाने आंदोलन पुकारलेलं आहे. शिवाय आपल्या गाव ग्रामस्थांचे विविध आपल्या मागण्या असतात, ज्याच्यामध्ये ज्या रास्त असतात, ज्या नियमाला धरून आहेत, कायद्याला धरून आहेत, त्या कायद्याला सुद्धा तुडवण्याचा प्रयत्न या मालकाने केलेला आहे. आणि कुठेतरी त्यांनी चर्चा करावी आणि योग्य तो न्याय द्यावा. आणि त्यांच्या प्रकल्पाला आम्ही देखील तेवढं सहकार्य करतोय की तुमचा प्रकल्प व्हावा, परंतु आमच्या शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देऊन जर प्रकल्प उभा राहत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या प्रकल्पाला सुद्धा विरोध करायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. आपण विचाराल की आज तुम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर बसले आहात, येणाऱ्या दिवसामध्ये नाही तुम्हाला जुमानलं तर काय कराल? तर मी आत्ताच तुम्हाला या ठिकाणी सांगते, मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, संपूर्ण प्रकरणाला रिंगण घालण्यात येईल, संपूर्ण प्रकरण बंद पाडण्यात येईल. त्याचं कारण असं आहे की जर तुमची मुजोरी या ठिकाणी चालत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये शेतकरी डेव्हलपमेंटला जमिनी देणार नाहीत आणि या भागाचा विकास कुठेतरी थांबेल अशा प्रकरणांमधनं. त्यामुळे आम्हाला देखील त्या ठिकाणी सुसंवाद साधून या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा न्याय मिळाला पाहिजे आणि प्रकल्प त्याचा तरी चालवावा, याच्यात काही दुमत नाही. खऱ्या अर्थाने हे आंदोलन 16 तारखेला होणार होतं. 16 तारखेला तहसीलदार साहेबांनी चांगली मध्यस्थी घडवून आणली. त्या मध्यस्थीमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा मालक स्वतः तुम्हाला येऊन भेटणार आहेत आणि त्यांची तयारी आहे सकारात्मक, परंतु तुम्हाला भेट करण्यासाठी त्यांना अवधी द्या. आणि त्या दृष्टिकोनात आम्ही त्यांना अवधी दिला. समोरून तर काही मालकाचा असा फोन आला नाही, परंतु एक पाऊल पुढे टाकून आपल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही त्यांना संपर्क केला. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तहसीलदारामध्ये आमची कमिटमेंट जाईल तिकडे मॅडम, तिथून ते लेटर येईल आणि मी स्वतः देखील तुम्हाला येऊन भेटतो किंवा शेतकऱ्यांना येऊन भेटतो, त्या समितीच्या अध्यक्षांना, त्यांच्या कमिटी मेंबरला सर्वांना येऊन भेटतो. अशा पद्धतीमधलं एक चांगलं फोनवरचं बोलणं झालं आणि त्याचा मान म्हणून आम्ही ते आंदोलन पुढे ढकललं. परंतु खेदाची बातमी अशी की जे लेटर, जे पत्र त्यांनी तहसीलदारांना दिलं त्यामध्ये त्यांनी ह्या शेतकऱ्यांना कुठेतरी दलाल म्हणून संबोवलं, यांनी कुठेतरी पैसे मागितले, यांना कमिशन पाहिजे, हे अशा पद्धतीतले खोटे नाटे आरोप केले. त्या पत्रामध्ये अतिशय क्लेशदायक असा जो आशय होता त्या आशयाच्या विरोधात त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी या जाहीर माफी मागितल्याशिवाय ते इतर कुठच्या पुढच्या चर्चेला आम्ही स्वतःहून तयार होणार नाही आहोत. पहिली माफी आणि मग चर्चा, या पद्धतीचं धोरण या आंदोलनाचा.
ही जी क्लेरिजियस कंपनी जी आहे ही कंपनी गेले 25 वर्ष आमच्या जमिनी घेतल्यात. या जमिना एकदम कवडी मोलाच्या भावात घेतलेल्या आहेत, आलं का लक्षात? आणि हा जो मालक आहे रायचंद, मालक म्हटल्यापेक्षा हे जे सगळं सांभाळतो जे क्लेरिजियस कंपनी, त्यांनी जे एक दुबईची कुठली तरी कंपनी आहे त्या कंपनीशी जॉईंट व्हेंचर केलंय असं आम्हाला समजलंय आणि त्यांनी काम चालू केलंय, क्लेरिजियस कंपनी काम चालू केलंय. आमच्या फक्त मागण्या काय आहेत की आम्हाला स्थानिक जे भूमिपुत्र आहेत त्यांना आमचा 22.5% जो विषय तो पण आहे, आमच्या स्थानिकांना नोकऱ्यांचा विषय सुद्धा आहे. त्याच्यामध्ये जो येणारा जो काम असेल तो आमच्या सोसायटीला काम मिळावा, ही प्रथम मागणी तर आमची आहेच. दुसरी गोष्ट, आमचं जे स्मशानभूमीला जे कंपाऊंड टाकलंय, आमचं जे गुरुचरणाचे जे जागा त्यांनी घेतलेली आहे ती जागा सुद्धा आम्हाला मिळावी रिटर्न. बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत, याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. आणि आमचं एकच मागणी आहे की त्यांनी शांततेमध्ये आमचे हे प्रश्न सोडवावा. नसेल तर आम्हाला म्हणजे तुम्हाला पत्रकारांना सुद्धा माहिती आहे किंवा तहसीलदाराला सुद्धा माहिती आहे किंवा पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माहिती आहे आम्ही काय आहेत आणि काय हे सांगायला नको, कारण मागच्या बऱ्याच वर्षाचा अनुभव पोलिसांना प्रशासनाला आहे. कारण आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर मग यांना खूप महाग पडेल. जास्त काय बोलायची उगाच आहेत दिवस बोलायला. आणि आमची एकच मागणी की लवकरात लवकर 1-2 दिवसामध्ये त्यांनी आमचे मार्ग आणि प्रश्न सोडवावेत एवढीच विनंती करतो मी, कारण त्यांनी आमचा अंत बघू नये.
कंपनीने त्या कंपनीचा आता काही जो काम होतोय तो काम आमच्या सोसायटीवर म्हणून द्यावी, पहिली मागणी.
धन्यवाद.
दुसरी मागणी, जो त्यांनी तो स्मशानभूमीचा हे केलेला आहे बंदिस्त, तो त्यांनी बंदिस्त तोडावा. तिसरी मागणी आहे का तलावामध्ये त्यांनी जो अतिक्रमण केलेला आहे तो त्यांनी अतिक्रमण हटवावा. चौथी मागणी आहे, गुरुचरण आमची जी हडप केलेली आहे ती गुरुचरण आम्हाला परत द्यावी गावाला. या आमच्या चार मागण्या आहेत. त्या मागण्या आम्ही गेली 4-5 1-1.5 वर्ष आम्ही सातत्याने त्या मागण्या मांडत आहोत, पण ही कंपनी प्रशासक आमचा कोणत्याही प्रकारचं ऐकत नाही. न ऐकल्यामुळं आम्हाला आज हे धरणे आंदोलन करण्यासाठी आम्हाला हे भाग पाडण्यात आले आणि आमच्या नेत्या, कामगार नेत्या श्रुतीताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा आंदोलन करीत आहोत. आणि त्याची जी आहे आरेरावी आहे ती आम्हाला अमान्य नाही. त्यांनी आमची माफी मागावी.